हे वजीरखेडा कोणतं गाव?
वजीरखेडा.
तालुका, जिल्हा?
भोकरदन.
हां.
भोकरदन.
बरं बरं. अं, काय करता तुम्ही सध्या?
अं, मी शेंद्रा एम I D सीमध्ये कंपनीत काम.
कंपनीत कामाला आहे. आणि काय पेमेंट आहे तुम्हाला?
मला सत्तावीस हजार पेमेंट आहे.
आणि शिक्षण काय झालं तुमचं?
I T I plus diploma.
बरं बरं. इथं कुठं राहिला?
छत्रपती संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडीमध्ये.
मुकुंदवाडी. स्वतःचं घरदार आहे का?
स्वतःचं घरदार आहे, किराणा दुकान आहे.
असं का?
फोर व्हीलर आहे.
हां. किती भाऊ बहीण?
मी एकुलता एक आहे, एक बहीण आहे.
बहीण. बहिणीचं लग्न झालं?
नाही नाही लग्न नाही.
बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा?
सर्वसाधारण मुलगी, घर सांभाळणारी.
घर सांभाळणारी.
बारावी पास असली तरी चालेल.
हां. तुम्ही काय करता मग सध्या?
माझा टूर्स अँड ट्रॅव्हलचा धंदा आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा.
आमची मिसेस किराणा दुकान बघते.
हां.
आर सी सीचं घर आहे आमचं, दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल.
हां हां.
आहे. माझ्या गाड्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स चालवतो मी गाडी.
हां हां हां.
मुलगा कंपनीत आहे माझा, त्याला पंचवीस सव्वीस हजार पेमेंट आहे त्याचं.
हं, हं.
हा, बरोबर आहे. हे- हे
चांगलं उत्पन्न आहे तुमचं. ट्रा ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, मुलाचं ते आणि मिसेस किराणा चालवते.
चालवतात. मुलगी एक आहे, एकुलता एक मुलगा आहे माझा.
एकुलता एक मुलगा आहे.
हा, आम्हाला साधारण बारावी पास जरी मुलगी असली तरी चालते.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाईन फोर टू फोर nine four two zero one four
त्याच्यामध्ये उल्लेख करायला पाहिजे बायोडाटामध्ये.
हां.
चौऱ्याण्णव वीस चाळीस चौदाशे.
बरं.
हा, व-
तुमचा नंबर सांगा, एखाद्याला तुम्हाला डायरेक्ट कॉल करायचा असला तर.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौतीस एकोणपन्नास तेरा.
बरं, आता तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकू ना, काय अडचण नाही ना?
काहीच अडचण नाही.
हां, म्हणजे ज्यांना तुमची माहिती आवडली ते डायरेक्ट कॉल करतात ना.
हो, हो, चालेल.
आणि बरेच लग्न असे यूट्यूबवरून, इंस्टाग्रामवरून जमू लागले.
हो,
कारण इथं असं पाहण्यापेक्षा फोटोत मुलगा काळा आहे का गोरा आहे, आता मुलगा दिसतो प्रत्यक्ष आहे.
हा.
आता मुलगा चांगला आहे सर, पातळ बांध आहे, हाईट किती उभं राहा बरं.
हम्म, हम्म.
पाच
बर, बर, बर.
हां, चांगले उंच, तब्येत बिब्येत सेफ आहे मुलगा, काही डेअरी नाही, काही नाही, आबू गबू नाही, काही नाही. पण आता काय, आता मुलींचं काय झालं, अपेक्षा खूप वाढल्या. आता तुमचं घर स्वतःचं आहे.
स्वतःचं घर आहे.
आणि फोर व्हीलर गाडी, कोणती गाडी?
आहे, आहे. ही ना.
वॅगनर आहे, एस क्रॉस आहे.
हां.
फोर व्हीलर दोन्ही गाडी.
दोन गाड्या आहे.
बाईक पण आहे.
हां हां.
दोन बाईक आहे.
हां, सगळं आहे.
सगळं आहे.
मुकुंदवाडीला घर स्वतःचं आहे.
स्वतःचं घर आहे, किराणा दुकान आहे.
नऊशे स्क्वेअर फुटाचं घर आहे.
नऊशे स्क्वेअर फूटचं घर आहे.
आर सी सीचं बांधकाम आहे.
बरं.
आता दोन वर्षापूर्वी बांधकाम झालं, नवीन नवच घर आहे.
आणि मुलं
चला, आता निश्चित तुम्हाला इंस्टाग्रामहून याच्यावर तुम्हाला रिझल्ट येईन, आपण टाकू. हां.
बघा आम्हाला.
आम्ही इथं गण जीव ओतून काम करतोय, आता तुम्ही पाहताय. हां.
बघतो ना, बघतो ना.
काय आमच्या सेवेमध्ये काही कमतरता आहे का?
तुमचं नाही
सेवा एकदम चांगली आहे तुमची.
हां, पण आता मुला मुलींची पसंतीच अशी झालेली आहे आजकाल, काय त्या पण येईन तुमचं लग्न आपल्या हातूनच होईल, मी सांगतो, काही चिंता करायची नाही. ब- देवाना प्रत्येकाचा जोडा नेमलेला आहे, फक्त कोणाचं लवकर लग्न जमतं, कोणाचं उशिरा जमतं. हां, तर अं, ही माहिती आपण टाकू यूट्यूब चॅनलला, ज्यांना आवडली ते आपल्याशी संपर्क करते. तसा माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.
हा नाही.